akola जिल्ह्यातील 8 प्रकल्पात साठवण क्षमतेच्या 70, 7 प्रकल्पात 50 टक्क्यांच्या वर जलसाठा उपलब्ध आहे, तर लघु प्रकल्पात 59% जलसाठा उपलब्ध आहे.
akola पाटबंधारे विभागातील 22 लघु प्रकल्प आणि 2 कोल्हापुरी बंधारे असे 24 लघु प्रकल्प आहेत. या प्रकल्पांमुळे 16.72 दशलक्ष घनमीटर साठवण क्षमता निर्माण झाली आहे. तुर्तास साठवण क्षमतेच्या 59% जलसाठा उपलब्ध आहे. 8 प्रकल्पात 70 टक्क्यांपेक्षा अधिक तर 7 प्रकल्पात 50 टक्क्यांपेक्षा जास्त जलसाठा उपलब्ध आहे. जिल्ह्यात बार्शीटाकळी तालुक्यात 11, पातूर तालुक्यात 4, मूर्तिजापूर तालुक्यात 2, अकोट तालुक्यात 3 तर बाळापूर तालुक्यात 4 लघु प्रकल्प आहेत. यापैकी काही प्रकल्पातून पाणी पुरवठा योजनांना टंचाईच्या काळात पाणी पुरवठा केला जातो, तर अन्यवेळी या प्रकल्पातून सिंचनासाठी पाणी दिलं जातं. गेल्या वर्षी पावसानं काही प्रमाणात हुलकावणी दिल्यानं लघु प्रकल्पातही 100% जलसाठा उपलब्ध झाला नव्हता. त्यामुळं काही लघु प्रकल्पातून 100% सिंचन झालं नाहीये. या प्रकल्पात 50 टक्क्यांपेक्षा अधिक जलसाठा बार्शीटाकळी तालुक्यातील पिंपळगाव, पिंपळगाव हांडे, इसापूर, झोडगा, हातोला, पातूर तालुक्यातील विश्वामित्री या प्रकल्पात 50 टक्क्यांपेक्षा अधिक जलसाठा उपलब्ध आहे.